जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवानो भगिन राणी मातानो महाराष्ट्रामध्ये सध्या जे काय वातावरण चाललेलं आहे त्याला मी तरी राजकारण म्हणायला तयार नाही आता येताना ज्याचा उल्लेख नाना आपण केलात पत्रकारांनी आम्हाला प्रश्न विचारला की शिवद्रोही मंडळी आज रस्त्यावरती उतरले आपल्या विरोधात आणि ते असं म्हणतात की तुम्ही म्हणजे आपण राजकारण करता आहात मी म्हणेन ते करतायत ते राजकारण नाही तर ते गजकरण आहे शिवसेना प्रमुख जे नेहमी सांगायचे की हल्ली राजकारण म्हणजे गजकर्ण झालेले खाजूत बसतायत खाजू दे त्यांना पण या चुकीला माफी नाही आणि मुद्दा म्हणून आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचा प्रवेशद्वार आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवजोळी सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की गेट आऊट ऑफ इंडिया गेट आऊट गेट आऊट ऑफ इंडिया आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत चार दिवसापूर्वी किंवा परवाच देशाचे पंतप्रधान आले आणि माफी मागितली अरे माफी नसती मागितली तर तुम्हाला राज्याने शिल्लक ठेवलं असतं काय महाराष्ट्राने पण माफी मागताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती जी एक मगरुरी होती ती मगरुरी तुम्हाला पसंत आहे का मैं माफी मागताना नतमस्तक हे नुसतं शब्दात नाही पण मगरुरीने माफी आम्हाला मान्य नाही आणि त्याच वेळेला जे काही त्यांच्या व्यासपीठावरती बसले होते त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक म्हणजे एक शाणा दोन दीड शाणे किती शाणे मला कल्पना नाही एक फुल दोन हाफ त्यातले एक हाफ तर हसत होता म्हणजे तुम्ही महाराजांची एवढी थट्टा करता आणि तुम्हाला काय वाटतं पहिलं म्हणजे मोदींनी माफी कशासाठी मागितली महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली का त्या पुतळ्यामध्ये पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मागितली भ्रष्टाचारांवरती पांघरुण घालण्यासाठी म्हणून मागितली मोदीजी तुम्ही त्यावेळेला आलात सिंधुदुर्गात आलात निवडणुकीसाठी आलात हे तर आम्हाला माहिती होताच आम्हाला एक वाटलं होतं अभिमान वाटला होता की आपल्या देशात पहिला प्रथम नौदल दिन माझ्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती साजरा होतोय दिमागदार केला होता पण त्याच वेळेला घाईघाईने भ्रष्टाचार करून महाराजांचा पुतळा बसवण्याची काही गरज नव्हती आणि मी काल परवाच जे म्हटलेलं आहे निवडणुकीच्या वेळेला जे मोदी म्हणत होते की हे मोदी गॅरंटी आहे हीच ती मोदी गॅरंटी जिथे हात लावेन तिथे सत्यानाश होईल आणि माफी तुम्ही कोणाकोणाची मागणार महाराजांचा पुतळा कोसळला भ्रष्टाचाराने त्याच्यासाठी मागणार तुम्हीच ते निवडणुकीसाठी म्हणून घाई गडबडीने राम मंदिर उभं केलं ते घडतय म्हणून तुम्ही मागणार घाई गडबडीने संसद भवन उभं केलं ते गळते म्हणून मागणार दिल्लीच्या एअरपोर्टचं छत कोसळलं विमानतळाची छत कोसळताय पूल कोसळतायत सगळ्याबद्दल मोदीजी तुम्ही माफी मागण्यापेक्षा जसं आपल्या महामहीम राष्ट्रपतीजी म्हणाले की अब्बास आता बस झालं कदाचित देशाने एक चूक घडली असेल तुम्हाला निवडून दिलं पण महाराजांची माफी नुसत्याची मगरुरीने मागून चालणार नाही हा शिवप्रेमी महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अपमान केलेला आहे महाराष्ट्र धर्माचा अपमान केलेला आहे आणि महाराष्ट्र कधीही शिवरायाचा अपमान करण्याला माफ करत नाही करणार नाही हे दाखवून देण्यासाठी आपण इकडे दे जमलेलो आहोत आता ही जी जाग आलेली आहे ही जाग अशीच कायम ठेवा आणि या महाराष्ट्र द्रोह्यानं शिवद्रोह्यानं गेट आउट ऑफ इंडिया हे करून दाखवल्याशिवाय शांत बसू नका जय हिंद